तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याची किती आवक होत आहेत, कांद्याला काय दर मिळत आहेत, तर सर्वात जास्त दर कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच रोजचे ताजे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती पिंपळगाव बसवंत प्रत उन्हाळी एकवीस हजार सहाशे क्विंटलची आवक, किमान दर चारशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार पाचशे पन्नास तर कमाल दर दोन हजार दोनशे बारा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कळवण बाजार समिती चौदा हजार सातशे क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार चारशे एक्कावन्न तर कमाल दर दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सटाणा बाजार समिती प्रत उन्हाळी दहा हजार सहाशे पंचवीस क्विंटलची आवक, किमान दर तीनशे, सर्वसाधारण एक हजार चारशे साठ तर कमाल दर एक हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर राहता बाजार समिती प्रत उन्हाळी किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार पाचशे तर कमाल दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा प्रत उन्हाळी तीन हजार पाचशे पंचवीस क्विंटलची आवक, किमान दर नऊशे, सर्वसाधारण एक हजार चारशे पन्नास तर कमाल दर एक हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे कांदा बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.